मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, 4255008 हा रावेरचा पिनकोड नंबर आहे. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. आपण आता आलेलो आहे मलकापूरपासून आणि रावेरपासून 100 किलोमीटर आणि मलकापूरपासून साधारणतः 50 किलोमीटर टाकरखेडा गाव आहे. इथे शनी मंदिर आहे. शनी मंदिर आपलं जे शनी शिंगणापूरचं आहे त्याच टाईप हे मंदिर आहे, परंतु हे मंदिर अगदी 10 वर्षापूर्वीचं आहे, जास्त प्राचीन मंदिर नाही, परंतु रमणीय ठिकाण आहे आणि अत्यंत या ठिकाणी जर पाहायला गेले पण आता जीर्णावस्था आलेली आहे, कोणी देखभाल करणारं नाही असं या ठिकाणी दिसून येते. आम्ही इथे 5 वर्षापूर्वी आलो होतो, त्यावेळेला अत्यंत इथे चलबल होती, चहलपहल होती आणि भक्त पण होते, परंतु आता वर्तमान स्थितीमध्ये आम्हीच आहे इथे दोन, एक राजाराम सोनार आणि आशू दलाल आणि मी विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, बाकी कोणी इथे दिसेनासं आहे. परंतु हे मंदिर अगदी छान आहे, बघण्यासारखं आहे, सर्वांनी यासारखं आहे. इथे लक्ष्मीनारायणची मूर्ती पण आहे, मोठी भव्य दिव्य मूर्ती आपण बघणार आहोत. ही मूर्ती या ठिकाणी आपल्याला दिसते, याच्यामध्ये अशी मूर्ती आहे. अंधार आहे त्यामुळे दिसेनाशी आहे, परंतु हे जर मंदिर आपण पाहायला गेलं तर अत्यंत उत्कृष्ट मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मी आता पायऱ्या उतरून राहिलेलो आहे या लक्ष्मीनारायण मंदिराच्या. इथे सिंहारूढ आहे आणि उजेड फार जवळजवळ बादल असल्याकारणाने प्रकाश कमी आहे. असा योग या ठिकाणी आपण इथे व्हिडिओ करण्यासाठीच आलेलो आहोत. असं असताना या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मंदिरामध्ये कोणी नाही. भव्य दिव्य मंदिर आहे, बघण्यासारखं मंदिर आहे. आजचा विषय आपण ज्योतिषशास्त्र घेणार आहोत, धर्मशास्त्र आणि कर्मशास्त्र. कर्मगती कशी असते हे आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि कर्मगतीचे परिणाम कसे होतात विवाहस्थानावर प्रमुखतः आपण बघणार आहोत. अनेकांचे विवाह का होत नाही हा ज्यावेळेला प्रश्न आपल्याला पडतो त्यावेळेला जर कुंडली जर बरोबर असली तर विवाह व्हायला हवा. कुंडली बरोबर असूनसुद्धा, ग्रहयोग असूनसुद्धा विवाह का होत नाही याच्याविषयी आपण परीक्षण जर करायला गेले तर मग आपल्याला कर्मगतीकडे वळावं लागते. मग कर्मगती कशी आहे हे बघत असताना आपल्याला कुंडलीतली नववं स्थान जे असते ते धर्मस्थान असते आणि कुंडलीतलं 10वं स्थान असते ते कर्मस्थान असते आणि कुंडलीतलं तिसरं स्थान असते ते कर्तव्यस्थान असते आणि याच्या व्यतिरिक्त लाभस्थान आपल्याला बघावं लागते. या स्थानामध्ये दोष असला तर तो दोष कुठून आलेला आहे, आईच्या घराण्यातून आला आहे का वडिलांच्या घराण्यातून आला आहे का संततीच्या घराण्यातून आपल्याला जी संतती होते काहींची, मग ते नातवांचे विवाह होत नाही, त्यावेळेला आपल्याला संतती बघावी लागत असते. त्यामुळे ते त्यांची मुलं असतात, आपली नसतात, म्हणून आपल्याला बघावं लागते. ही शनीची मूर्ती आहे, आपण बघत आहात. तर विवाहाच्या वेळेला आपण बघत असताना, परीक्षण करत असताना आपल्याला मूळ कुंडलीमध्ये न जाता विवाह कुंडलीच्या माध्यमातून आपल्याला हे प्रकरण सोडवायचं असते आणि हे बघायचं असते. या ठिकाणी शनी जर आला आणि शनी चंद्राचा योग आला तर निश्चितपणे विवाहाला अडसर होतो आणि विवाह होतो. शनी आणि रवी आला तर निश्चितपणे आपल्या कर्माच्या गतीतून, स्वतःच्या गतीतून दोष उत्पन्न झाल्यामुळे मुलांचे लग्न होत नाही, हे पण तितकंच खरं असते. किंवा जी मुलं आहे किंवा जी मुली आहे विवाहाच्याला इच्छुक आहे, वय वाढत चाललेलं आहे, त्यांचे पण आपण कर्म बघायला पाहिजे. जसं आईवडिलाचं कर्म बहुतांशी नसतेतच, कारण आईवडील त्या बाबतीत प्रयत्नशील असतात. परंतु यामध्ये जर कालसर्पशांती नारायण नागबळी विधी केले तर विवाह दुरापास्त होतो आणि विवाहाला विलंब होतो आणि नाही त्याच्याशी विवाह आपल्याला करावा लागतो. म्हणून हे विधी करू नये. <clears throat> अर्कविवाह म्हणजे झाडाशी लागलेला विवाह, रुईच्या झाडाशी लागलेला विवाह, कुंभ म्हणजे माठाशी लागलेला विवाह, हे पण करू नये, हे शास्त्रसंमत विधी नाही. कालसर्प <clears throat> योगाविषयी, नारायण नागबळीविषयी पुण्यामध्ये ज्योतिष महासंघालयामध्ये याच्यात विरोध झाला होता आणि त्यांनी तसा ठराव केला होता हे विधी करू नये म्हणून. ते आपल्याला आणि दाते पंचांगात फार पूर्वी पण सांगितलं गेलेलं होतं की त्यांची प्रसिद्ध पण झालेलं होतं की कालसर्पशांती नारायण नागबळी हे विधी नाही. त्याप्रमाणे काही मंगळ दोष असतो. मंगळ दोष असला तर मंगळशांती आपल्याला करायची असते. मंगळशांतीचं प्रमुख ठिकाण उज्जैन क्षेत्री आहे. उज्जैन क्षेत्री हे पृथ्वीवरचं मध्यवर्ती ठिकाण आहे आणि तेथून ते भूमीतून प्रगट झालेले मंगळ आहे आणि ते मंगलनाथ म्हणून ते मंदिर आहे. आणि या मंगलनाथ मंदिरामध्ये आपल्याला पाहायला मिळते की तिथे भातपूजा नावाचा प्रकार असतो, तो आपण संपन्न केला तर विवाह लवकर होण्याचे योग पण असतात, तसे बघण्यात पण आपल्याला मिळते. तरी पण इतर दोष आपल्याला बघायला पाहिजे. संतती दोष असला किंवा संतती वंध्या योग असला तर मग मात्र विवाह होत नाही किंवा विवाह झाला तर मग संततीला अडथळे येतात, अडचणी येतात. काही वेळेला काय असतं की गुणमिलनानुसार आपण विवाह करता तर गुणमिलनानुसार विवाह करणं शक्यतो टाळावं. कुंडली मिलन करूनच विवाह जर आपण केला तर आपला विवाह संसार हा सुखाचा होतो, एवढं मात्र निश्चित असते. असं असताना आपल्याला मंगळ आणि बुध हा जर योग आला तर मग हा योग नपुसक दाखवला जातो. शुक्र मंगळ आला, शुक्र बुध आला तर नपुसक योग आपल्याला या ठिकाणी दाखवला जातो. आणि मग या ठिकाणी नपुसकत्व असलेलं स्त्री किंवा नपुसकत्व असलेला पुरुष यांच्याशी विवाह होणे म्हणजे दुरापास्त होणे. तर हे आपल्याला बघत असताना आपल्याला काही वैद्यकीय परीक्षण आपल्याला करता येत नाही किंवा आपण तसं मागणी केली तर कोणी करू पण देणार नाही. याच्यासाठी आपल्याला ज्योतिषशास्त्राचा आधार घ्यावा लागेल. व्यक्ती नपुसक आहे का स्त्री नपुसक आहे की वंदे आहे का गर्भ नाही आहे, असे पण आता ठीक पुष्कळ पाहण्यात येत असते आहे. याच्यासाठी पण आपल्याला जर बघायला गेले तर ज्योतिषशास्त्राचाच आधार घ्यावा लागते. शुक्र हा हार्मोनचा कारक ग्रह आहे आणि गुरु हा कुंडलीमध्ये जर उत्कृष्ट असला आणि उल्लसित असला तर संतती प्रदायक आहे. म्हणजे संतती डिलेवरीच्या वेळेला गुरु असतो आणि संतती निर्माण करण्याच्या वेळेला शुक्र असतो, हे लक्षात घ्या. संतती योग पाहण्यासाठी हे दोन ग्रह जसे आहेत तसे अजूनही बुध आणि मंगळ बघायचा असतो. बुध आणि मंगळाचा असला तर मग हे संतती गर्भामध्ये मारली जाते, गर्भपात होतो, अबार्शन होण्याचे योग असतो. किंवा हे जर पुढच्या स्थानामध्ये, संततीच्या पुढच्या स्थानामध्ये, 6व्या स्थानात, 7व्या स्थानामध्ये असले तर मग डिलेवरी तर होते, पण डिलेवरीनंतर संतती मृतावस्थेत आढळते असंही आहे, किंवा काही दिवसांनी मृतावस्थेतही होते. तर असे योग पाहताना मात्र जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. याच्यासाठी दीर्घ कुंडल्या काढणे आवश्यक आहे. पुष्कळसे लोक काय करतात की तात्कालिक प्रश्न विचारतात की आम्हाला फक्त विवाहाचा प्रश्न द्या, बाकी काही सांगू नका. परंतु हे योग्य नाही. आपल्याला जर बघायचं गेलं असेल तर आपण विवाह केला तर विवाहाच्या नंतर मग संतती झाली नाही 2-4 वर्ष तर मग इतरत्र नातेवाईक म्हणा, मित्रपरिवार म्हणा, समाज म्हणता का हो काय केलं आहे, प्लॅनिंग केलं आहे की काय केलं आहे तुम्ही, हे आम्हाला तसं करू नका, लवकर संतती करा. मग सगळं चिंतित वातावरण होतात. मग काही वेळेला संतती नाही झाली तर मग डॉक्टरी उपाय करा, वैद्यकीय उपाय करा, असे प्रकार चालत असतात. आणि मग याच्यानंतरही संतती होत नाही. माझ्याकडे तर असं आहे की विज्ञानाने होकार दिलेला आहे, दोघंही सशक्त आहे, हार्मोन्स बरोबर आहे, तरी पण संतती होत नाही. तर याच ठिकाणी ज्योतिषशास्त्र हे नक्की खरं ठरते, ज्योतिषशास्त्र सत्य ठरते, यावरून आपल्याला अनुभवास येते. तर आपल्याला नुसता विवाह करायचा नाही, संतती योगही बघायचा आहे. आणि संतती नंतरही आपल्याला संसार सुखाचा आणि सौख्याचा व्हायसाठी आपल्याला कुंडली मिलन, आणि कुंडली मिलन हे नुसतं तात्कालिक करू नका, कुंडली पूर्ण तयार करूनच करायला हवी. कारण काही वेळा अल्पायुष्य योग असला तर काय कराल मग? विवाहाला धामधूम कडकडाला लाखो रुपये खर्च करतात आणि विवाह होतो आणि मग अचानक पतीचा मृत्यू किंवा पत्नीचा मृत्यू झालेले आपण अपघातात झालेले बघतो, असे वर्तमानपत्रात आपल्याला वार्ता असताना बघतो. मग असे योग होऊ नये म्हणजे आपल्याला दुसरं विज्ञानामध्ये असं काही कुठलं साधन नाही आहे की हे याचं उत्तर मिळू शकेल. विज्ञान या बाबतीत अपूर्णच आहे. फक्त आपल्याला ज्योतिषशास्त्राचाच आधार घ्यावा लागतो आणि ज्योतिषशास्त्राचा आधार घेत असताना आपल्याला या ठिकाणी आढळून येते की याचं अधिकाधिक सत्यतेकडे जाण्याचा मार्ग म्हणजे ज्योतिषशास्त्र बघणं हेच आहे. आणि ज्योतिषशास्त्र बघत असताना आपल्याला या ठिकाणी बघायला हवं की ज्योतिषशास्त्र तर आपल्याला बघायला हवंच, पण त्यासोबत आपल्याला कर्मकारणे पण बघायला हवी. कर्म जर अशुद्ध असले तर काही जर असले तर ते कर्म अशुद्ध असले तर ते त्या व्यक्तीला स्वतःला तर भोगावे लागतात, परंतु संततीलाही भोगावे लागतात, वंशपरंपराही भोगावे लागतात. काही तर घराण्याच्या घराणे नष्ट होणं होतंही आपण बघितले आहे समाजामध्ये, याच्यामध्ये. मग हे असं बघत असताना आपल्याला जन्मकुंडली काढून घेणं महत्त्वाचं आहे आणि जन्मकुंडली ही प्रत्येकाजवळ असायला हवी. पुष्कळांचं मत आहे की आईवडिलांच्या कुंडल्या कशाला पाहिजे, आजोबा आजींच्या कशाला पाहिजे, पण मर्तिक झाला, निधन झाले, स्वर्गवासी झाले तरी त्यांच्या कुंडल्या काढून घ्या असं माझं म्हणणं आहे. कारण त्याच्यातून दोष आला तर आपल्याला तो कुंडलीत बघता येतो आणि त्याच्याविषयी उपासना आराधना करून आपलं निवारण, समस्याचं निवारण आपल्याला सहज करता येते. नाही तर मग अंधारात चालणे आहे, मग अंधारात कसं चालाल, काय चालाल, मग कुठे आपल्याला ठिकाण होईल, प्राप्त होईल का नाही होईल, हे सगळं बघत असताना आपल्याला एवढंच बघायचं आहे की कुंडली काढणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पण कुंडली काढत असताना कॅम्प्युटरची कुंडली असत्य असते हे मी वारंवार तुम्हाला सांगतो. ज्यांना जन्माक्षर जन्मांक लिहिलेला आहे ते पण सत्य कुंडल्या नसतात. हा ज्याच्यामध्ये जन्मयोग, स्वभावयोग, विद्यायोग, आरोग्ययोग, विवाहयोग, व्यवसाययोग, करिअर योग, म्हातारपणाचे योग अशा विविध कुंडल्या त्याच्यामध्ये समाविष्ट असलेल्या पाहिजे. आणि निदान 30-40 वर्षाचा लेखाजोखा मोठ्या कुंडल्यामधून आपल्याला काढता येतो. म्हणजे जवळजवळ आपण जर बालपणाची कुंडली काढली तरी 50 वर्षापर्यंत आपल्याला लेखाजोखा करता येतो, पुढे आपल्या पुढे धावता येतो. आणि जर तुम्ही विवाहाच्या वेळेला काढला तर विवाहाच्या वेळेला काढत असताना 20, 25, 28, 30 पावतर विवाह होण्याचे योग असतात, मग त्याच्यापुढे 50 म्हणजे 80 पावतर आपल्याला लेखाजोखा या कुंडलीच्या माध्यमातून मिळत असतो की आपलं पुढचं आयुष्य कसं जाणार आहे. म्हणून याच्यासाठी जाणकार ज्योतिषी व्हावा. आज जर पाहायला गेले तर कॅम्प्युटरच्या माध्यमातून कुंडल्या काढल्या जातात, परंतु त्या असत्य आहे, त्या कुंडल्या सत्य नसतात एवढं मात्र. कारण त्याच्यात जे भरलेलं असेल तेच आपल्याला बघायला मिळते, त्याच्यात इतरत्र आपल्याला काही टाकता येत नाही किंवा दृष्टी नसते. ते कोणत्या व्यक्तीने कोणत्या बुद्धीने बघितलं आहे हे त्याच्यातून तेच आपल्याला बघायला मिळणार आहे, त्याच्यातून तेच आपल्याला प्रिंट मिळणार आहे. परंतु हे बघत असताना मात्र आपल्याला बघायला हवं की जाणकार ज्योतिष ग्रहयोगाच्या माध्यमातून आपल्याला हे करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला त्याच्यातून आपल्याला यश मिळणार आहे. असो, आजचा विषय आपण इथे बंद करण्यापूर्वी आपल्याला कोणाला माझ्याशी भेटायचं असेल प्रत्यक्ष तर आपण मोबाईल करून माझ्याशी प्रत्यक्ष भेटू शकतात.
मोबाईल नंबर आहे 9850015558. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असल्या कारणाने कामकाज बंद असते आणि आपण केव्हाही मोबाईल करू शकतात. 9850015558 हा माझा मोबाईल नंबर आहे. माझ्यामार्फत कोणीही कार्य करत नाही, मी स्वतः कार्य करत असतो. आणि ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही हे पण लक्षात घ्यायला हवे. असो, आजचा विषय आपण इथे थांबूया. माझी पत्नी स्वर्गीय, मी विसरलो, पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करण्याच्या पूर्वी पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ गुरुवर्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.